जाऊ द्या आता.
आज तिसरा दिवस आहे, उद्या चौथा दिवस असेल. हे दिवस वाढत चाललेले आहे आणि तुमची तब्येत आता हळूहळू ढासळत चाललेली आहे. मागचे उपोषण पाहता लक्षात येतं की उद्यापासून तुम्ही इथून उठाल की नाही आम्हाला वाटत नाही, कारण चार पाच सहा दिवसापासून तुम्ही उपाशी आहात. तर मग हे आंदोलन पुढे कसं जाणार असा एक प्रश्न आहे. सरकार एका बाजूला बैठका घेत आहे आणि ते म्हणतात की अडचणी आहेत, हेच आहे, आणि तुम्ही म्हणताय कसं होणार, आउटपुट काय?
हे बघा, मी तर मरूस तर इथून उठणार नाही. आपली एक तर विजय इथून जाणार नाही तर मग अंत्ययात्रा गावाकडे जाणार. आपण हटत नाही, मी हटत नाही. मी एकदा बोललो ना, मी ते करतो. माझा स्वभाव, मी जीवन जगण्यात महत्व नाही देत. मी आयुष आरामाला महत्व देणारा माणूस नाही. आयुष आरामाला कोणी महत्व दे, मी समाजाच्या आयुष आरामाला महत्व देतो. नसता इतका जीव जाळून घेतला नसता. बघा, त्याचा दोन डॉक्टर आले, त्याला नाही रक्त निघलं माझ्या अंगात, विचारा त्याला, रक्तच नाही निघलं. त्याने मस्त सुया टोचल्या, त्याने ते काय करू चेपट होतं ते, मग चेपट कोचून बघितलं काय करू, त्याला काहीच नाही आलं. मी स्वतःच्या शरीराचे कधी विचार नाही करत. समाज मला किती सुखी करता येईल, आनंदी करता येईल, यासाठी मला काय योगदान त्यांच्यासाठी देता येईल. मी सांगितलं त्या दिवशी, मला जर देवेंद्र फडणवीस म्हणला तुला लयच समाजाची माया आहे, तुला आरक्षण देतो, पण तो अंगातून पुरं कातडं काढून दे, एका क्षणात काढून दे. मी मरणाला नाही भेट. एका गरीबाच्या घरातून मी आलोय. मला समाजाच्या लेकराचे किती हालत माहिती. तुम्हाला पद कधी येते, पैसा कधी येईल. एकदा जर लेकी बाळीचं वाटोळं झालं, पोराचं वाटोळं झालं, पुन्हा नाही येणार. आज मला सांगायचं नाही तरी सांगतो, विरोधी पक्ष नेता मोगा बसला होता, मला आधी माहित नव्हता. त्यांनी सांगितलं, ते म्हणले तीनदा माझी पोरगी हुकली आणि कोणबी प्रमाणपत्र निघाली तर मोठ्या कॉलेजला माझी पोरगी लागली. विरोधी पक्ष नेता याच व्यासपीठावर म्हणला, मला माहित पण नव्हतं. गरीब श्रीमंतांसाठी किती आरक्षण महत्वाचं आहे आता हे लोकांना कळायला लागलंय. म्हणून माझं म्हणणं आहे, मी मरायला भेट नाही. सरकार बैठका घेत आहे, वेळ काढूपणा करताय. मी खुला चॅलेंज दिलेलं आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या घातल्या तरी मी मरायला तयार आहे. त्याने मला जेलला उचलून दिलं तरी माझा जेलला मरून उपोषण सुरू राहणार आहे. आणि इथं जरी बसलो तर एक तर विजय घेऊन जाणार आहे आता, नाही तर मग यांचा यात्रा जाईल. मी कुठं मग आरक्षण द्या, मी याच्यापेक्षा काय करू शकतो? माझ्या समाजासाठी मी इतकं जगतोय, इतका मी उपाशी तापाशी राहतो, इतकं रक्त जाळतो, पोरं बाळा लेकरं बाळा मोठे व्हावं म्हणून मी जगतो.
मी माझं पूर्ण शक्तीपणा लावू शकतो ना. सरकार देणार का नाही त्याचा प्रश्न. पण तुम्हाला एक सांगतो, सांगायचं नव्हतं पण सांगतो, जर असंच होत राहिलं आणि जर मुंबईत पोरावर कुठं काठीनं पिठीनं मारलं, काठीनं पिठीनं जर मारलं तर जव्हारपासून मुरबाड शहापूरपर्यंत, शहापूरपासून कल्याणपर्यंत, कल्याणपासून पनवेल घनसोलीपर्यंत, तिथून पलीकडचा जो परगणा आहे सगळा महाडपर्यंतचा पूर्ण महाराष्ट्र कधी सुरू होणार? कधी सुरू होणार? तिथून पलीकडचा सगळा महाराष्ट्र तो कधी सुरू होणार? तुमच्या रेल्वे यायच्या असल्या तरी आमच्याकडूनच यायच्या, तुमच्या गाड्या यायच्या असल्या तरी आमच्याकडूनच यायच्या, आमच्या हद्दीतले बोगदे सुद्धा तुमच्या चालणार नाहीये. शेवटी समाजाचा किती अंत बघायचा याला सुद्धा सीमा असते. माझा समाज आज नाही लढत, पंचेचाळीस वर्ष झालं खस्ता खातो. आमचे अभ्यासक म्हातारे झाले, आमचे लढणारे गळून गेले. लोकांनी शांततेत मोर्चे काढले, लोकांनी बैठका शांततेत सरकारसोबत घेतल्या, घटनेत समजून सांगितलं, कायद्यात समजून सांगितलं, आयोगात समजून सांगितलं. इतके शांततेने मोर्चे काढून समाजाच्या पदरात प्रत्येक वेळेस अपमानच पडले. शेवटी माझा समाज नुसता अपमान नुसता तुमचा, आम्ही सुद्धा क्षत्रिय मराठी, मला काय दिवस सहन करायचं, त्याचा कोप काय होईल, त्याचा विद्रोह काय असेल याचा विचार नाही केला जात. माणसाची एकदा मनस्थिती जर ढळली, आपल्यावरती पंचेचाळीस वर्षापासून नुसता घाणेरडा अपमानच होतोय, घाणेरडा घाणेरडी वागणूकच दिली जाते. त्यावेळेस मेल्याला मेल्यातला मेल्याला समाज सुद्धा क्षत्रियाचं रूप धारण करतो, लक्षात ठेवा. आणि मग त्याचा अकराळ विक्राळ रूप नाही रोखू शकत होत. मेलेल्यातला मेलेला माणूस सुद्धा ज्यावेळेस त्याची अस्मिता जागी होती, त्यावेळेस त्याचा स्वाभिमान जागा होतो, त्यावेळेस तो ना लेकरा बाळाचा विचार करतो ना समाजाचा करतो ना पोराबाळाचा करतो ना कोणत्या सरकारचा करतो.
तो काय होणार आहे याचा विचार नाही करत. शेवटी गोरगरिबांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आणि त्याचं आयुष्य आणि भविष्य तुम्ही जर कुठेला बांधणार असले, शेवटी माझा समाज सुद्धा राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, त्याचं अस्तित्व टिकवायला तो खंबीर आहे. अशी वेळ येऊच नाही, पण देवेंद्र फडणवीस जर आणली तर त्याला माझा नाईलाज आहे. काय म्हणतो तू? कुठं कुठे चालू आहे? अब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, नीट ऐका आता, वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही मुंबईत शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या चाळीस पन्नास पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातल्यात आणि टोप्या घातल्या, रस्ते अडवतील वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणतात पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईल तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईल आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठी पाठवून पाठवून पुढं पाठीतान मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातील तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचं आमच्या पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तात्काळ थांबवा, कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगते, पाटलांना सांगितलं गाड्या घालून माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिले सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत बघ रुमाल घातले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग हे सगळ्या पोरं इथून माघारी जातील, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसत. ती वेळ येऊ देऊ नका.